मग काय म्हणतं?
काय नाही ग, सकाळी जरा देवळात जाऊन आलो, देवाचं देवाचं दर्शन घेऊन आलो.
हम्म, पुढे. हम्म,
आता म्हटलं देवीचं दर्शन घेऊया.
चालेल, छानच झाला.
हा म्हणजे बाग फुलवलंस तू?
तुमने देखा नहीं
अरे दाखवलंच नाही बॅग.
ना,
भारी बाग.
लक्ष नहीं है आपका.
हम्म गावलो गावलो
याच्या आग आता रगलो मळयो
काक. <laughs>
नाही तर काय, या मळया पकडणार. इकडे टम्म फुगले टम्म.
मस्त,
छानच ना,
छानच. ही नाही टम्म फुगली, ही झाली.
ती नाही फुगली, हवा निघाली तिची.
हम्म हवा गेली ती, फुस झाली. <laughs> नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले सकाळी सकाळी स्वागत करतो. सकाळचे आठ वाजता आहेत आणि आज आहे श्रावणी सोमवार. तर श्रावणी सोमवार निमित्त आज मी आमच्याच गावच्या ग्रामदेवतेच्या मंदिरात आलो आहे, ते म्हणजे श्री गांगेश्वराच्या काकांना घेऊन, कारण की पूजा काकांकडे आहे आज, तर काकांना घेऊन आलो आहे. त्याचबरोबर देवळाच्या आजूबाजूचा परिसर बघू शकता. तर आपला हा मित्र हर्षल राणे तो गुरांना घेऊन जात होता, तेवढ्यात आपल्याला भेटला आणि बाबल्याच्या सांगण्याप्रमाणे काही तरुण मंडळी आहेत ती अजूनही गुरंढोरं बाळ बाळगतात, त्यातला हा एक.
गणेशा हे गजानना, आरती मी करीतो तुझ पूर्वी कामना. भाद्रपदे शुद्ध चतुर्थी सतव बरी, मूर्ती करुणी सर्व लोक पूजिते घरी. महिमा तव वर्णवेन पाप गिरी हरे. गातो ध्यातो नमितो तारयता या भक्ता दयावंता गौरी नंदना. विघ्नांतक विघ्नेशा हे गजानना, आरती मी करीतो तुझ पूर्वी कामना, पूर्वी कामना. मंगलमूर्ती मोरया.
तर मित्रांनो, दर्शन घेऊन झालेलं आहे आणि इतर आमच्या गावातील मंदिरं दाखवायची होती, याआधी दाखवलेली आहेत, पण आत्ता वेळ नाही आहे. आता बरेच वाजले, आलेलो आठ आठ सव्वा आठला काहीतरी आलेलो, पण दोन तास गेले असेच इथे देवळात. आणि आता मी चाललो आहे, काका अजूनही इथेच आहेत. मी आता जातो, बघूया पुणग्या बिनग्याची काय जरा खबर घेऊया, बरेच दिवस गेले नाही. चला तर मित्रांनो, मगाशी तुम्हाला सांगितलं, <clears throat> आता देवळातून पूनमकडे जातो. बरेच दिवस पूनमकडे गेलो नाही, पण काय पूनमकडे गेलो नाही, घरी गेलो. आणि आता संध्याकाळचे वाजले आहेत साडेपाच आणि आता मी चाललो आहे आग्रात. बाबू आणि नाना आग्रात आहेत, तर ते काय करतायत तिकडे ते जाऊन बघूया. तिथून मग झालं तर पूनमकडे फेरी मारूया. आणि हा आपला रेग्युलर कॅमेरा, त्यामुळे आजच्या व्हिडिओत तुम्हाला क्लॅरिटी चांगली दिसत असेल. इतके दिवस क्लॅरिटी एवढी दिसत नव्हती, कारण पावसामुळे गोप्रो वापरायला लागायचा, कारण या हा कॅमेरा पावसात वापरू शकत नाही. तसंच या कॅमेऱ्याला पावसात इथे बरंचसं फॉग पकडतं, त्यामुळे व्यवस्थित दिसत पण नाही. वर कोणतरी हा की काय, हां काम झालेलं दिसतं यांचा.
फोन केलाय तेव्हा ही उचललंच ना आता.
फोन माझा खंय होतो,
ढोरांका फोन केलाय ना.
फोन चार्जिंग का होतो मग?
हं.
हां, ह्या काम केलास भेंड्यांचा. ते दिवशी मी त्यांच्याकडे गेले ना, त्यांच्याकडे असं ही भेंड्यांवर ह्या काय कीड आई,
काळे काळे बोंबुले.
हां मग ते तसं नव्हती पानं. मी मा दाबोळ्यात पण लावते त्यांका अशी ह्या नसता, पानं सरळ असतात. पुणग्याकडे आता हय बघतंय तर ही पानांका होल असतं.
कारली भराक लागली.
हय
अद्रक.
तिथे गेला तर कारला घरात लागले.
<laughs>
चोरू येत नाही का भेंड्या चोरूचे त्यांचे कळला भेंडे
हम्म चोरूच्या मीच चोरणार आहे आधी तुझ्या आधी.
भेंडे भेंडे
रोपा ना <laughs> येतं
हो आता मोहाळीत गेले असते. आता नको आधी, आता जाऊन हे सगळं सामान मग जाऊचा जा नेमकी.
काय हो?
काय मग करा काय बरं आहे ना?
बरोबर लवकर येईल असे.
लवकर तर तुम्ही काय वाट बघली, तुम्ही आलात नाही.
पुष्पा काय करता होय?
गाडी पुसताय.
हम्म
चल.
जाते जरा पुणग्याकडे
अरे ते येतं नाही, मग येतलाच ना.
आता जरा जाते. <clears throat> तर काकानी बाबलो गेलो घराकडे आणि मी आता चाललोय पुणग्याकडे. पुष्पा काय करता होय बघूया. पुष्पा काय गो, खूपच काम पडलंय तुला. लादी पुसतेस? पुस ग पुस. येतेस घरी? हा चहा वगैरे प्यायलीस? झाली वाटलाच. चल.
नंदन का? हो आवडतं ते का आता खायत केलंस की गरम गरम खाय पुरण घाटत. हम्म. <laughs> मी बघतोय तरी पण अगडे अगडे होय.
छानच बेत केलायस पुरणपोळीचा. बरोबर आलो टायमावर. वास आला माझ्याकडे ना. घाटूचं काम तुझ्याकडे आहे?
कोण नाही घाटूक माणूसच कोण नाही.
तो काय तू पंकज हा तकडे वर गडग्यावर बसलेलो,
खय ते काम करतो सगळे कामाक. हो
त्याका बोलवायचा.
हो ते येत. त्या देव
नको. मग बाकी सब खैरियत?
ठीक चाललंय. तुला हे ऐकाळाची पानं आणलं आज शाळेत त्या बाजार होतो या दत्ताच्या देवळात.
कधी खयच्या शाळेत होतो? हां बोलला मग कोणतरी.
पण मजा होती थंयच थंयच ह्या केल्यानी ह्याची पाना, अरे अळवाची पाना तिथेच गाठी बनवल्यानी थंयच इगूक ठेवल्यानी. कोबी बीज कोबीचे कांदे बिंदे
काय रानभाजीच्या नावाखाली काय विकतील?
नारळ बिरळ आणल्यानी, कपले नारळ ना का नारळाची वडी विडी.
रानभाजीचं नाव आहे फक्त.
ॲक्च्युली ते उपक्रमच लेट करतात, त्यामुळे ती गडबड आहे.
भाजी त्या होऊन जातात, पहिल्या सुरुवाती करू होय.
हम्म. श्रावणात कसे काय उपक्रम?
मग काय म्हणत?
काय नाही ग, सकाळी जरा देवळात जाऊन आलो, देवाचं देवाचं दर्शन घेऊन आलो.
हम्म, हम्म
आता म्हटलं देवीचं दर्शन घेऊया.
चालेल, छानच झालं. आवशींचा काही फोन आला, फोन माझं ना सौग्याशी बोलत होत आणि पुन्हा लाव गेलो तो लागतच नव्हतो.
हम्म. हम्म.
हे येता घाटूचा काम माझ्यावर पडला या.
माका सांगायचा मी इलं असतं, माका माहीत.
तू तकडे गेलोस आग्रा.
मी आत्ता गेलोय.
नानांका विचारलंय मी.
नाना येताना विचारलंस?
होईले आता इले.
येताना हां, मग आता तेव्हाच गेले गेलोय मी.
हा नानांक ते दोघे जण
नंदन
किलो पशार झालो ते का माहिती व्हिडिओ दाखवून दिसणार.
<laughs>
हा बघ काय केलंय, तुझं लक्षच नाही तुझं आजूबाजू, तुझं लक्ष खाली असतं तोच माका कळत नाही.
काय तुझी ती केळी मरतुगडेली काय, त्याच्या मुळात काहीतरी कर, मेहनत घे.
मळात करूचा लागत ना, घालूचा लागता.
<laughs> तात
काय सांगता
काय उपयोग नाही. लो लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्व स्वतः कोरडे पाषाण, त्याच्यातली त्याच्यातली गदा केळीत काही जीवत नाही.
कोरडे प्राशांत तू मूर्ख. आमच्यासारखी आता मी कसा देव तसाच.
हम्म.
ही आमची पडवळी इथे
बाबलो कशी हुरवून इलो तकडे अळी घातल्यान ती कशी मस्त हुरवल्या.
का नाना गेलो उरुक तो चांगलं नाही बरोबर.
हम्म. वा, मासे पकडूचं काम चालू हा. किती पकडलं रे?
कर तू व्हिडिओ याचो कर, मास्तरनी बा बाई बघून दे कर तू.
तो फॉईल तुटलं माझ्या हातातनं, कारण तो माका सोडूकच येत नाही.
पण आता मगातपासून किती मासे पकडलं?
कायच नाही, एकच पकडलं नाही.
एकच पकडलं एवढ्या टायमात? काय मग तू
सगळं मासच नाही.
गावलो गावलो
नाही, इकडे जायचं त्याच्या घरी तुटली मग.
काय तुझी घरी काक.
याच्या आग आता रगलो मळयो
<laughs>
नाही तर काय या मळया पकडणार
तू काय येता तू काय येतात?
हो ना. माका येतं पण आता नाही इंटरेस्ट गेलो, पहिलं इंटरेस्ट आता वय झालं ना.
हम्म हम्म
लावल्या लावल्या आतमध्ये कळविलो म्हणजे बघ या मेना कैच्या काय माहिती.
खयची जास्वंद? हा म्हणजे बाग फुलवलंस तू?
तुमने देखा नहीं
अरे दाखवलंच नाही बॅग.
मग
भारी बाग.
लक्ष नहीं है आपका.
हम्म.
वेगवेगळी असतात. हा काय काय काढणार चाळे आणलेलं हसू घसू घसू इला इला गाव रे. हे बघ, हे वाई हे मिरची मी काढणार ना, असेच ठेवणार त्यांका.
असे
काढलंच ना की ते भुरटेल्यासारखे होते, म्हणजे कुरटेल्यासारखे.
हम्म तास भुरटेल्यासारखे ते नाही होत, भुरटेल्यासारखं.
तू म्हण माका तू म्हणजे मी, तू म्हणजे मी, असा माग तुझा मनाचा उद्देश आहे ना.
<laughs>
सुटलो
आता गावलेलो हा रे, तुझ्या हातात ना सगळे माझे सुटतच असतात रे. हम्म
गरियेचे तीन पेरा केले आणि त्याका आता काठी एक बांधली ती
हम्म आवशी सारखंच.
आवशी सारखेच असतं असं काय तू म्हणजे नको का विचारतो प्रश्न. हे त्या फुलांतून ह्याच्यात फरक बघ किती आहे तू बघ, ही झपकी आहे.
मग बागेची सफर तरी कर, मुंबईत जाऊ की जाय टाइम आता
आता आता बागेची सफर ही बघ, ही बघ ऐसून सुरुवात कर.
कधी करणार? नको नको आता नको, आता काय संध्याकाळची दाखवतो बाग. हे पडवळी बिडवळी धराक लागलेली ह तशा रीतीने
अरे एवढ्यात किती मरणाची झाली असती, मरणाची पडावळी पडली असती.
पटकन झाली.
खातच पक्षी ते, तो टोक मारणार होतो उतार पक्षी.
हम्म खयचे पक्षी टॉक मारणार पक्षी
हा बघ कशी खायला नाही.
म्हणून तर जागा लावलेला.
हम्म चिनूक आमच्या भुतूर ठेवता आम्ही वयत बसान राहू.
मग त्या पक्षी पकडता
होय बसा ना सकाळपासून.
नाही म्हणजे कामाचं येता तुमच्या आता.
मग
पेंडे तुमचे चोरणार आहे
कधी
बाबलो येणार हा.
कधी आता सुरू का?
मग अशीच बोललो मग वरतून आता आता झाली आमची डील.
हा
पेरूचं झाड वाढता तर बघ कधीपासून देतच असता.
ह्या उपयोग नको, ह्या नको नेऊ म्हणून सांगते. एका तिटे फुटले भांगे, पेरूच्या झाडाक भांगे फुटले बघ किती होते.
हां मग मजा नाही
यांच्या झाडवणीचा, यांच्या झाडवणीचा, यांच्या पेरवणीचा या झाडाचा वाघळ्याने बिया टाकतात ते.
पेरविणीचा.
त्याच आता मस्तच असले
हम्म पण या बरोबर नाही मग नाही मग मग खयचा नेऊ म्हणतं.
मस्त. थंय होता ना. हो या बरा बघ सरळ सुतात
हम्म
मग असं लावायचं त्याका दहा तिटे फुटले कसे.
ह्या बुक करते मी आता.
हम्म बघ कर
वांगी ती तकडनं आणलेली झाली मोठी मग ती आचऱ्यात ना
खयची लावले नी आमीची लावले नी
फुलंका कळेली माका दा आता दाबळ्यात जाऊन बघूचाच लागत.
लावल्या लावल्या त्याला आलं
मग बघ
नाही तर तू
हम्म. गळी सुटली काय उपयोग नाही त्याचो, काय उपयोग नाही त्याचो. आवशीवर गेलेलो तो, गळी सुटतात त्याची. काय रे चल काय नाही
दिसला काय घरी?
ती बघ मावशी इली शोधूक. चला चला
उठा उठा.
लाग बाय.
घरी असं भेटत नाही.
मावशीक सांग.
असा काम करू नको, भिजाचा भेटा.
मी जरा गप्पच गो.
हाताची घडी घालून सांगत राहत घरी गेली गेली.
घरी अडकली गो दगडा.
इकडे टम्म फुगले टम्म.
मोदक करतं की हे पुरणपोळी करतं?
पुरणपोळी आहे
मोदकासारखा काहीतरी केलं असतं गोळ्याचा, पुढे टॉक काढलेलंच मगाशी.
खया शे टाकता ह्याच्या
हॅ टम्मकन फुगले गेले मस्त,
टम्म फुगले टम्म. छानच ना,
छानच.
छानच झालं ना ते टम्म.
हम्म. आता ही पण फुगव टम्म, जमतात म्हणजे तुका.
आईला एक तो या रेसिपी गेली आणि जमतात म्हणून विचारता.
हां नाही रेसिपी पण केली ना.
घालवलंस. पांढरे होतील केस माझे आता काकीचे.
हम्म. काकीचे स्वतःच बोललं मला.
तू का म्हणतोस म्हणून
मी नाही, लॉक म्हणतात, मी कशा म्हणा. काहीतरी माझ्याकडून टिप्स घेतल्यात पण तुला काही जमायला लागली आहे बघ.
काय जमायला लागलं?
आता लगीन झालं तुका चपाती बनवून येत होती की सांग आधी, येत होती काय माका माहिती ना.
छे, कायच येत नव्हता. छे,
मग
येतच नव्हतं मला काहीच. गुजरातवालीने शिकवलं काय, फक्त फोडणे द्यायचा ता फक्त सांगणार.
गुजरातवरून शिकलीस? क्या बात आहे.
गुजरातवाले कांदो बिंदो फोडणे काय द्यायचं कधी बघलंय नव्हतं.
हम्म, मग
गुजरातवाल्याने शिकवलं. सौग्या सांगता गुते विनूक जरा घेऊन ये इकडे जरा, माझं घोवाचं आणि माझं ह्या तरी करीत,
कशा काय रील करूचा? हम्म.
घोवाचं आणि माझं. म्हटलं तू सांग.
गो तयार हा?
घो तयार हा.
मग ठीक आहे. ही नाही टम्म फुगली.
ती नाही फुगली तुझ्यामुळे, ती टम्म नाही फुगली, हवा निघाली तिची.
छे ही झाली. हम्म, हवा गेली ती, फुस झाली. <laughs>
खाई एक खाऊन घे पुष्पा.
दे आता रेसिपी कधी करतो बाबा? झाला, मी आता मुंबईत चाललोय. महिन्यातनं चार महिन्यात कधीतरी जाग्या होणार, दोन रेसिपी करणार, परत चार महिन्यात कधीतरी जाणार, परत दोन रेसिपी करणार. ह्याच टाइम टेबल चालू आहे सध्या.
होय होय, आमचा एक टाइम टेबल चालू आहे.
मग दोन अजून केलंस तर कसं मग तेवढं मुंबईत गेलं मी टाकीन.
बरे मासे आणले आणि तेवढे सकाळीच करून घेऊया.
हम्म. चलेगा.
माशांची रेसिपी
हम्म. वा वा मित्रांनो, चला गरम गरम पुरणाची पोळी खायला या.
वेगळीच मजा.
हम्म.
ते का सांगते आता ये म्हणून.
माका घराकडे जाऊन यायचं म्हणजे भारीच काम आता.
नको जाऊ तू आता घरी, इथेच पाडू पाडू लाग.
छ्या, व्हिडिओ एडिट करूक नको की.
एडिट करून येणार तू? हय तीन तेरा वाजवशी माझे.
<laughs>
बरोबर झाले गोडपीठ परफेक्ट.
परफेक्ट.
क्या बात आहे, टम्मकन फुगली आहे.
हम्म. टम्म फुगली आहे मग.
हम्म.
हे बघ, असे तुम्ही करा आणि खावा. हयसून तुम्ही बघणार बघ, हयसून तुमका बघू.
हम्म. हे बरोबर खातील, तू काळजी करू नको.
बघ
माका बस झाली. आता मी जातो घरी, काळोख पडायला लागला.
आठ वाजवशी तर जमाचा नाही.
बघूया आता कसं काय था. अच्छा तो हम चलते. लाट बाई लाट.
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या.
पुढे. तर मित्रांनो आता मस्तपैकी पुरणपोळी खाऊन झालेली आहे आणि आता मी चाललो आहे घराकडे, कारण की वाजले आहेत सात. आणि आता एडिट पण करूचा व्हिडिओ आणि परत येऊचा आपण याकडे. तर आता एडिट होईल की नाही माहीत नाही, बघूया, तरी पण प्रयत्न करूया. तर आता भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.